महाराष्ट्राचा मुख्यमंत्री आणि कुठले युपीचे मुख्यमंत्री, केंद्रीय मंत्री, खासदार, आमदार सगळी फौज त्या ठिकाणी होती. आमच्याकडे फक्त एकच होता, उद्धव बाळासाहेब ठाकरे. आमच्याकडे एकच वाघ होता. त्या माणसाच्या डोक्यावर हात होता. ही महाविकास आघाडी होती, ते काँग्रेस पक्ष होता, राष्ट्रवादी होता, ते मित्र पक्ष होते, पैशाचा काही विषयच नव्हता. सगळ्यांना वाटला सामना कसा होणार, पण जसं जर बघितलं तर शाहूवाडी पन्हाळा तर लांबच, ते शिरोळमध्ये हातकणंगले, इचलकरंजी, शिराळा, वाळवा, जिथं लोकांनी आम्हाला बघितलेलं पण नाही, त्या लोकांनी सुद्धा शिंदेसाहेब पालथं पडून मतदान केलं आणि पैशाची अपेक्षा न करता मतदान केलं. निकाल लागला, त्यातली बरीचशी मंडळी माझ्यासोबत निकाल ऐकायला होती. हे शेठ होते, बाजीराव होते. निकाल आमच्या त्या क्रिकेट मॅच आधी शेवटच्या ओव्हर पर्यंत लागला होता. आणि ज्यावेळी निकाल लागला पडले, ठीक आहे म्हटलं, आता पडले तर पडले, म्हटलं मतं किती पडली बघा, तर पाच लाख सात हजार मतं पडलेले उमेदवाराला आणि त्या झालेल्या खासदाराला किती, पाच लाख वीस हजार मतं. बस म्हटलं माझं पैसे फिटलं, काय अडचण नाही. पैसे न वाटता पैसे फिटले पाहिजे. आणि काय पाहिजे राजकारणामध्ये? आणि लोकांनी एवढं प्रेम दिलं, एवढ्या सगळ्या दबाव तंत्र, ईडी फिडी तुमचं काय काय असेल चौकशा, ज्याने ज्या मला मदत केली त्या शिरोळमध्ये, हातकणंगल्या, शिराळ्यात, वाळ्यात त्या सगळ्यांच्या चौकशा, धमकीचे फोन, सगळे प्रकार झाले, घराघरात पैसे. फक्त शाहूवाडीतच नाही, पन्हाळ्यातच नाही, तर सबंध शिराळ्यापासून ते शिरोळपर्यंत सगळा पैशाचा पाऊस, पैशाचा महापूर या ठिकाणी आम्ही कधी बघितला नव्हता, तो आम्हाला बघायला मिळाला. एवढं सगळे झालं, जेवणावळी झाल्या, तरी सुद्धा ठिकाणी बघितलं तरी पाच लाख सात हजार मतं आणि त्यांचा काटावरचा विजय. त्यावेळी म्हटलं खऱ्या अर्थानं कुठेतरी आज या मतदारसंघातल्या लोकांनी काहीतरी वेगळं ठरवले, काहीतरी परिवर्तन घडतंय. ही कशाची तरी नांदी आहे आणि ती नांदी कशाची आहे माहितीये का? पैशाच्या राजकारणाला हद्दपार करायची नांदी. लक्षात ठेवा, तुम्ही सुरुवात केलेली आहे, तुम्ही ताकदीने सुरुवात केलेली आहे. लोकसभेला जे झाले आणि आज या विधानसभेला जे वातावरण ठिकाणी आम्ही काय न करता, कुठली मोठी सभा न घेता जे मुंबईपासून ते अगदी कांडवरपर्यंत जे वातावरण तयार झाले, त्याच्या मागे कारण हेच आहे की कालच्या लोकसभेला ठिकाणी ज्याने आपलं नुकसान केलं त्याला मात्र हे राजकारण कायमचा संपवायचा अशा प्रकारचा चंग बांधलाय, हा निर्धार तुम्ही केलाय आणि त्या माध्यमातून तुम्ही सगळ्यांनी या ठिकाणी कंबर कसून कामाला लागलेला आहातच. तुम्हाला माझी हात जोडून विनंती आहे, मुंबईकर तिकडे आल्याशिवाय आमचा निकाल लागत नाही, बरोबर आहे का? हात जोडून विनंती आहे शिंदे साहेब, पहिल्यांदा मतदान आमच्याकडे करायचं. तुम्ही आमचे मित्र आहात विधानसभेतले, ह्यांची मतं सगळी तिकडेच आहेत, बरोबर आहे? तुमचं मतदान तिकडेच आहे गावाकडे आपले सगळे. अरे होय म्हणा तेच ह्यातला तुमचे हे तुमचे सगळे सैनिक आहेत, उद्धव साहेबांचे सैनिक आहेत, पण मतदान सगळे शंभर टक्के आमच्या लक्षात ठेवायचे.
मित्रांनो, तुम्ही मुंबईकर तिकडे आल्याशिवाय या ठिकाणी वातावरण तापत नाही. मतदान दिवशी सकाळी येण्यापेक्षा माझी आपल्याला विनंती आहे, चार दिवस आधी या, तिथलं वातावरण तापवायचं काम करा. आता तिकडं वातावरण पहिलंच तापलेलं आहे. परवा माझा दौरा झाला पन्हाळ्यात, त्या बांधारीचं छोटंसं गाव मिठारवाडी नावाचं गाव, पण ते नाव ते ऐकलं असेल आपल्या ठिकाणी. त्या गावात माझा दौरा होता. त्या गावात आपलं नाव एक पुढारी नाही, कोण नाही. रात्री दहा वाजता त्या गावात गेलो. अक्षरशः शिंदे साहेब त्या रस्त्यावरती मिठारवाडीच्या त्या गावातल्या सगळ्या महिला, ती बारकी चिल्ली पिल्ली, ज्येष्ठ कार्यकर्ते, सगळे तरुण पोरं, अशा प्रकारचा उत्साह बघितला. आणि त्या गावात एक साधा पुढारी नाही आणि ते गाव आमच्या नवीन मतदारसंघामधलं, अशा प्रकारचं प्रेम त्या ठिकाणी ओसंडून वाहत होतं. मित्रांनो, काही काळजी करू नका, पन्हाळ्यामध्ये वातावरण एकदम गच्च आहे. अरे विनय कोरेंच्या बातम्या तुम्ही ऐकू नका. या शाहूवाडीत एवढं लीड पडणार तेवढं लीड पडणार. पहिले तिने त्याची कोडोली तपासून बघावी, असं सुरुंग त्या कोडोली लागलेलं आहे. तुम्ही शाहूवाडीचं माप नंतर काढा, ते पहिले या ठिकाणी तुमच्या जवळची गावं या ठिकाणी पहिली सांभाळायचं काम करा. खऱ्या अर्थानं त्या गावाने कळून चुकले की या ठिकाणी शाहूवाडीचं काय भलं झालंच नाही, तर त्यांच्या वीस वर्षाच्या आमदारकीमध्ये आणि पाच वर्षाच्या मंत्रिपदामध्ये त्या पन्हाळा तालुक्यात सुद्धा पत्राच्या ठिकाणी काहीच पडलं नाही. तिथे काही पन्हाळ्यातले मंडळी आले असतील, तिथे आमचे भिंगारडे काय तुमच्या शिंदेवाडीचे, एका नवख्या माणसाला, ज्या माणसाला पैसा अडका नाहीत, कारखाने नाहीत, नोकर नाहीत, गाडी घोडं काय नाहीत, अशा माणसाला त्या मतदारसंघात या कालच्या विधानसभेला पराभूत होऊन सुद्धा छत्तीस हजार मतं पडत असतील तर कुठेतरी या ठिकाणी ती जनता यांना कंटाळा लक्षात ठेवा. आणि त्यांनी त्या पन्हाळ्याचं काही फार चांगलं कशाचा भाग नाही. हा जो सहकार समूह दिसतोय त्याची अवस्था काय आपण नंतर बोलू. हा काही यांनी उभा केलेला नाही, हा त्यांच्या आजोबांची सहकार महर्षी तात्यासाहेब कोरे साहेबांची ती कृपा आहे. आणि अजूनही ते जगतात, पोट भरतात, कुटुंबात पोट भरतात, ते फक्त तात्यासाहेब कोरेंच्या नावावर जगतात. त्यांच्या गाडीत डिझेल सुद्धा जास्त राहते, ते सुद्धा या कारखान्याच्या पेट्रोल पंपावरच असतं. माझ्याकडे डिझेल असतं ना, ते कष्टकरी मी शेतकरी, मी पदरच्या पैसे डिझेल खाली पडतो. त्यांना पैसा इतका माज आहे, इतकी पैशाची गुरमे, हा पैसा तुम्ही कसा कमावला? या सर्वसामान्य जनते लुटून, त्या कामगारांना लुटून, त्या सहकारी संस्था त्या ढपले पाडून तुम्ही हा पैसा मिळवलाय. आणि तुम्ही ढपले कशा कशात पाडताय? कारगिल विजय आपण साजरा केला, कारगिलच्या युद्धाच्या विजयाला आपले पंचवीस वर्ष साहेब परत पूर्ण झाली. त्या कारगिल युद्ध निधी त्यावेळी गोळा केला होता. ह्या महाशयानं त्या कारगिल युद्ध निधीमध्ये सुद्धा या ठिकाणी कुठेतरी जे पैसे जवानांच्या हिश्श्याचे होते, त्यांच्या विधवांच्या हिश्श्याचे होते, त्या पैशामध्ये सुद्धा ह्या महाशयानं अपहार करायचा प्रयत्न केला. ह्याला हायकोर्टाच्या नोटीस आल्या होत्या.
कुठं कुठं खाताय ह्यात तरी खाऊ नका. लक्षात घ्या, तुम्हाला काय सांगतोय, जे पाचशेचं पाकिट आपल्या दारात येते ते पाकिट या ठिकाणी त्यातली जी नोट आहे ती नोट कशा प्रकारची आहे बघा जरा. गोरगरीब जनतेला छळून या ठिकाणी त्यांच्यावर अन्याय करून मिळाले पैसे येते, शहीदांच्या हक्काचे पैसे येते. ती पाकिटाची नोट आपण घ्यायची का त्याचं काय करायचं, हा मित्रांनो हा निर्णय तुम्ही घ्यायचा आहे.